अकोला शहरात भुरट्या चोरांचे प्रस्थ चांगलेच वाढले असून आपल्या हात चलाखीने लाखो रुपयांच्या मुद्देमालावर हे चोरटे हात साफ करीत असल्याने शहरात खरेदीकरिता येण्यासाठी नागरिक आता भीत आहेत. अशीच एक घटना काल सायंकाळच्या सुमारास गांधी चौक येथे घडली. अकोला जिल्ह्यात नवीन पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पदभार स्वीकारून आपल्या परीने पोलिसिंग करण्यास सुरुवात केली आणि शहरातील गुन्हेगारीचा वाढता आलेख खाली उतरला. मात्र आता यात भुरट्या हात चालाखी करणाऱ्या चोरट्यांची भर पडली असून त्यांना पकडण्यासाठी अकोला पोलिसांसमोर आव्हान उभे ठाकले आहे. दोन दिवसांपूर्वीच अकोला शहरातून चालत्या बसमधून चोरट्यांनी लाखोच्या मुद्देमालावर हात साफ केल्याच्या वृत्ताची शाई वाढते ना वाढते, तोच काल सायंकाळी अतिवर्दळ असलेल्या गांधी चौकातील चौपाटीवर काही क्षणात लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी पार केल्याची घटना घडली. barshitakli येथील रहिवासी धरमसिंग राठोड हे आपल्या मुलाचे लग्न असल्याने लग्नाचा बस्ता व सोने खरेदी करण्याकरिता अकोला शहरात आले. गांधी चौकातील एका सोन्याच्या शोरूममधून त्यांनी चौदा ग्रामचे मंगळसूत्र आणि एक पेंडल खरेदी केले. खरेदी झाल्यावर काहीतरी न्याहारी करावी म्हणून ते तेथील चौपाटीवर आले आणि चोरट्यांनी डाव साधला. गर्दीचा फायदा घेत बुरखाधारी तीन ते चार महिलांनी राठोड यांच्या पिशवीतून अंदाजे दीड ते दोन लाखांच्या सोन्यावर या चोरट्यांनी हात साफ केला. या घटनेची तक्रार राठोड यांनी सिटी कोतवाली पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता तीन ते चार बुरखाधारी महिलांनी या सोन्यावर हात साफ केल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी हे सीसीटीव्ही फुटेज जप्त केले असून याच्या आधारे चोरट्यांचा शोध घेणे सुरू आहे. पोलीस आपल्या परीने पोलिसिंग करीत असले तरी एक जागरूक नागरिक म्हणून बाजारात खरेदी करताना आपली देखील जबाबदारी म्हणून आपण आपल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवल्यात तर होणारे आर्थिक नुकसान नक्कीच थांबू शकेल, यात शंका नाही.
माझं नाव धरमसिंग राठोड आहे.
जोर से बोल थोड़ा.
हा, तालुका barshitakli, जिल्हा अकोला, चेलका माझं गाव आहे. आणि आम्ही लग्नासाठी सोनं घ्यायला आलो होतो, बस्ता आणि सोनं. आम्ही सोनं घेतलं तीन लाखाचा, त्याच्यामधून अं, एक मंगळसूत्र आणि एक पेंडा असं चौदा ग्राम सोनं आमचं चोरी गेला सर. ते चौपट चौ चौपाटी चौपाटीमध्ये त्या एरियामधून सोनं गेलं, चोरी केलं. लग्नासाठी खरेदी करायला आलो माझ्या मुलाचं मुलाचं मुलगा. चौकशी चालू आहे तिकडे, पा कॅमेऱ्यामध्ये पाहून राहिले सर.